मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात संघर्ष सुरू आहे. जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने ज्या मराठा कुटुंबाच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली आहे. त्यास छगन भुजबळांसह राज्यातील इतर ओबीसी नेत्यांनी विरोध केला आहे. आपला हाच विरोध दर्शवण्यासाठी ओबीसी नेत्यांनी जालन्याच्या अंबड येथे एक एल्गार सभा घेतली होती. या सभेत केलेल्या भाषणात छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटलांवर सडकून टीका केली होती. या भाषणावर आमदार रोहित पवार यांनी आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले, भुजबळांच्या भाषणाची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीस यांनी लिहून दिली होती. आता याला छगन भुजबळ यांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय. ते काय म्हणाले पाहूयात.
आता भुजबळांना कोणी स्क्रिप्ट देऊ शकत नाही, काय हे आता पण सगळ्यांनाच माहिती आहे. कोणी मला काही स्क्रिप्ट देऊ शकत नाही. ना पवारसाहेब स्क्रिप्ट देत होते, मी माझं बोलत होतो, ना अजितदादा देत, ना फडणवीस देत, ना शिंदे देत, कोणी मला काही स्क्रिप्ट देत नाही. पस्तीस वर्षापासून मी हे जे काम हातात घेतलेलं आहे ओबीसीचं, काय ते माझं स्क्रिप्ट जे आहे हे छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचं स्क्रिप्ट आहे, ते मंडल आयोगाचं स्क्रिप्ट आहे आणि या देशातील बहुजन समाज, ओबीसी समाज, त्याचं जे स्क्रिप्ट आहे ते स्क्रिप्ट माझं आहे.